लग्नाचा सीझन सुरू आहे, तुम्हाला अशा काही हव्या असतील चपला तर त्यासुद्धा मिळणार आहेत. खूप सुंदर डिझाईन कलेक्शन आहे यांच्याकडचं. किती सुंदर असे शूज आहेत, दणकट मजबूत आहेत आणि सगळे इम्पोर्टेड आहेत हे.
ये देखो, ये सब इम्पोर्टेड्स में आएंगे।
आणि हे पण किती सुंदर आहेत, फंकी आयटम आहे हा. आणि काय याची प्राइस आहे? फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि मी आज आलेली आहे बांद्रा हिल रोडला. हिल रोड फिरत असताना मला एक सुंदर असं ना ट्रेंडिंग, सगळे ट्रेंडिंग शूज, सँडल्सचं खूप सुंदर असं कलेक्शन दिसलेलं आहे. हे सगळं कलेक्शन आज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यासाठी मी आले हिल रोडला. तर आता मी जाणार आहे रितू या शूज शॉपमध्ये आणि इथे खूप सुंदर असं कलेक्शन आहे. आता हे शॉप कुठे आहे? तर हे शॉप आहे बांद्रा हिल रोडला, कोटक बँकच्या अगदी समोर. माझ्या राईट हँड साईडला कोटक बँक आहे आणि अगदी त्याच्या अपोजिट साईडला हे रितू शूज शॉप आहे. आपण जाऊयात त्यांच्याकडे आणि त्यांच्याकडचं सुंदर कलेक्शन बघूयात. चला तर आता मी रितू या शॉपमध्ये आलेली आहेत आणि माझ्यासोबत समीर आहेत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. काय काय आहे तुमच्याकडे व्हरायटी आणि काय स्टार्टिंग प्राइस आहे?
250 से स्टार्टिंग प्राइस है मैडम अपने शॉप पे।
ओके, क्या क्या है 250 में बता दो मुझे.
और 250 में अपने पास ऐसा आइटम आएगा। ये सब 250 वाला आइटम है, ये सब 250 में आ जाएगा।
वाव, हे सगळे तुम्हाला 250ला मिळणार आहेत.
ये 250 में आ जाएगा। ये फ्लाइट में 250 में भी आ जाएगा।
वा, ओके, हे सगळे 250ला तुम्हाला मिळणार आहे. आपण बघू शकतो की किती सुंदर आहेत हे सगळे 250ला आहेत आणि खूप छान छान व्हरायटी त्यांच्याकडे आहे. हे 250ला तुम्हाला सगळे सँडल्स मिळणार आहेत.
और ऐसे टाइप में आ जाएगा, 250 में आ जाएंगे ये सब 250।
250. वाव, सगळे फॅन्सी आहेत. तुम्ही वन पीसवर घालू शकतात, कुर्तीजवर घालू शकतात, डेली वेअर पण वापरू शकतात. आणि तुम्ही जर ह्याला शिलाई करून घेतले तर खूप चांगलं काळ टिकू शकतो तुमचे हे शूज. आणि ह्या मोजडी कितीला आहेत? मला मोजडी खूप आवडल्या त्यांच्याकडच्या.
उजड़ी में भी आपको साइज़ मिल जाएगा।
हाँ, क्या है इसका प्राइस?
इसका स्टार्टिंग प्राइस 350 से स्टार्टिंग प्राइस है। इसमें आपको 30 41 तक आपको साइज़ मिल जाएगा।
ओके, और ये सब हील्स का मतलब क्या स्टार्टिंग प्राइस है?
हील्स का अपने प्राइस है, ये सब 450 से स्टार्टिंग प्राइस है हील्स में।
450. और ये सब
ये आपको 350 में आ जाएगा फ्लाइट में।
350 में.
यस,
वाव, आपण आतमध्ये पण बघूयात आणि इथे खूप सुंदर सुंदर व्हरायटीचे सँडल्स लावलेले आहेत. हे पण खूप सुंदर आहे. इसका क्या प्राइस है?
उसका 400 आ जाएगा मैडम।
और ये वाव
इसका भी 400 हो जाएगा।
400.
Yes ma'am.
आणि या साईडला पण खूप सुंदर हील्स आहेत. हील्सची काय प्राइस आहे तुमच्याकडे?
हील्स का प्राइस अपने पास 500 से स्टार्टिंग प्राइस है।
500. okay, और कुछ बार्गेनिंग होता है?
Yes madam. बार्गेनिंग होता है थोड़ा बहुत।
थोडा बहुत होता है. अगर तुमची जर बार्गेनिंग स्किल चांगली असेल ना तर तुम्हाला अजून स्वस्त मिळणार आहे. तर मला हे खूप आवडलेले आहेत. याची काय प्राइस मला मिळेल? हे इसका स्टार्ट
ये आपको 500 में आ जाएगा लास्ट।
खूप सुंदर आहेत. आणि हे आपण बघितलं ना तर किती सुंदर आहेत आपण बघू शकतो. ब्लॅक, पिंक, व्हाईट, ग्रीन ह्यामध्ये खूप कलर ऑप्शन आहेत. जर तुम्हाला असं काही फॅन्सी आवडत असेल, जर बांधायचे सँडल्स हवे असतील तर ते सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर आपण बघू शकतो, आतमध्ये जाऊयात. आतमध्ये खूप सुंदर सुंदर व्हरायटीचे सँडल्स त्यांच्याकडे अवेलेबल आहेत.
हे सगळे 500 पासून स्टार्ट होणारे सँडल्स आहेत. यातलं आपण कलेक्शन बघूया. जे मगाशी वर ग्रीन लावलं होतं तो सेम पॅटर्न आहे हा. आणि हे सगळे तुम्हाला स्टार्टिंग प्राइस 500ला मिळणार आहे, बरोबर?
यस,
सो खूप सुंदर असं कलेक्शन आहे यांच्याकडचं. हे पण खूप छान आहेत. ये इसका सब स्टार्टिंग प्राइस क्या है?
इसका मैडम आपको जो ना 400 का स्टार्टिंग प्राइस है, 400,
वाव. आणि जर तुम्हाला बीच साईडवर वापरायला किंवा असं डेलिव्हरीसाठी खूप सुंदर असं कलेक्शन हवं असेल,
400 में आ जाएगा।
हे सगळे 400 रुपयापर्यंत तुम्हाला मिळणार आहेत सँडल. खूप सुंदर आहेत आणि हे सगळे वन पीसवर वगैरे खूप सुंदर दिसतात. वर जर तुम्हाला ऑफिस वेअरसाठी हवे असेल ना, 350ला आहे का फक्त?
ऑफिस वेयर में 350 का आ जाएगा आपको। बेलिस, ये बेलिस है, ऑफिस वेयर डेली यूज़ के लिए 350,
बेली बेली 350ला. आणि जर असे तुम्हाला हवे असतील तर हे 350ला मिळणार आहेत.
350।
याचबरोबर शूजचं सुद्धा खूप सुंदर कलेक्शन इकडे मला बघायला मिळतंय. हे सगळे शूज आहेत आणि हे सगळे शूज तुम्हाला काय स्टार्टिंग प्राइस आहे शूजची?
Starting price 1000 rupees.
1000 रुपयाला स्टार्टिंग प्राइस शूज मिळणार आहेत.
Imported shoes, सब इम्पोर्टेड शूज़ है।
आणि हे सगळे बघू शकतो आपण की किती सुंदर असे शूज आहेत, दणकट मजबूत आहेत आणि सगळे इम्पोर्टेड आहेत.
ये देखो,
हे कितीला आहे हे?
ये सब इम्पोर्टेड में आएंगे।
1000,
ये 1000 रुपीज़।
1000 रुपये.
यस,
आणि हे पण किती सुंदर आहेत, फंकी आयटम आहे हा. आणि काय याची प्राइस आहे?
ये आपको हो जाएगा 1450।
1450. म्हणजे चांगले, म्हणजे स्वस्त मस्त रेंजमध्ये. याचबरोबर तुम्हाला इथे पेन्सिल हिल्समध्ये हवे असेल ना तर सुद्धा अवेलेबल आहेत. पार्टीवेअरसाठी हे सगळ्या चपला खूप सुंदर वाटतात. आणि याचबरोबर इथे खूप सुंदर असे सँडल्स मला दिसतात. हे सगळे सँडल्स 500ची स्टार्टिंग प्राइस रेंज आहे. इकडे 500 रुपयाला स्टार्टिंग प्राइस. वाव, हे किती सुंदर सँडल आपण बघू शकतो. याची काय प्राइस आहे?
इसका आपको आ जाएगा 1850 का, आपको डिस्काउंट करके ना 1550 में आ जाएगा, 1550।
वाव, खूप सुंदर आहे आणि खूप सुंदर इकडचे हिल्स आहेत. हे सगळे तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये दिसत आहेत.
ये सब इम्पोर्टेड्स में आएंगे।
हे सगळे बाहेर तुम्हाला मॉलमध्ये वगैरे 3-4 हजार रुपयाला मिळतात सँडल्स.
शूज़ भी आया। ये 1850, 1895 का आपको आफ्टर डिस्काउंट करके 1500 में आएगा।
वाव, म्हणजे डिस्काउंट सुद्धा सुरू आहे सध्या त्यांच्याकडे. किती डिस्काउंट सुरू आहे? ही ऑफर कधीपर्यंत सुरू आहे तुमच्याकडे?
ये भी ऑफर ही चालू है, 15% डिस्काउंट।
अच्छा, कधी? वाव, हे किती सुंदर शूज आहेत, मला खूप आवडलेत हे. आणि हे सगळे शूज तुम्हाला बाहेर 3 आणि 4 हजारला मिळतात, पण इथे तुम्हाला 1500च्या रेंजमध्ये मिळणार आहेत, 1000-1500च्या रेंजमध्ये.
ये देखो कैरी का ओरिजिनल ब्रांड का इम्पोर्टेड में आया अभी, कैरी का
किती सुंदर. ओके, पण हे टिकतात, तुटत वगैरे नाहीत ना?
नहीं, ये सब इम्पोर्टेड चीज़ है मैम।
येस, हे सगळं.
सब हमारे कस्टमर आते हैं, सब इम्पोर्टेड के ही अपने पास शॉप।
ये कितने का है?
ये आपको लास्ट 1850 में आ जाएगा, 1850,
1850ला मिळणार तुम्हाला. खूप सुंदर आहेत. आणि जर तुम्हाला अशा कलरमध्ये असं काही हवं असेल ना तर असे सुद्धा आहेत. हे सुद्धा 2000च्या रेंजमध्ये आहेत, पण तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे ह्याच्यावर सुद्धा.
15% डिस्काउंट,
15% चं तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे. ह्याचबरोबर तुम्हाला साडीवर वगैरे, ड्रेसवर वगैरे घालायला असे काहीतरी हिल्स हवे असतील ना तर हे पण मिळणार आहे. ह्याचे काय प्राइस?
1500।
तर याचबरोबर साडीवर घालायच्या चपला सुद्धा आहेत. लग्नाचा सीझन सुरू आहे, तुम्हाला अशा काही हव्या असतील चपला तर त्या सुद्धा मिळणार आहेत. खूप सुंदर डिझाईन कलेक्शन आहे यांच्याकडचं, मला खूप आवडलेलं कलेक्शन. हे पण किती सुंदर शूज आहेत आपण बघू शकतो. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे यांच्याकडचं. हे आपण बघूयात. याच्या मागे किती सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे. हे सगळं कलेक्शन तुम्हाला 2000च्या आतमध्ये मिळणार आहे.
Heels, pencil, kitten heels
वा, एक हे खूप सुंदर आहे. याची काय प्राइस आहे?
2000.
2000. 2000, जवळजवळ 2000 पर्यंत सगळे सँडल्स वगैरे स्वस्त मस्त मिळतात. इथे आपण मागे बघितलं ना तर असे सुद्धा या पॅटर्नला काय बोलतात?
Boots, long boots, short boots,
boots. बूट्समध्ये काही हवं असेल शॉर्ट बूट्समध्ये तर ते सुद्धा मिळणार आहेत तुम्हाला.
इसमें भी कलर्स मिल जाएंगे आपको। ठीक है,
हे कितीला आहेत हे असे बूट्स?
ये आपको 1500 में आ जाएंगे।
1500. वा, तर बूट्स पण स्वस्त मस्त रेंजमध्ये.
इसमें वाइट कलर है, ब्लैक कलर है, ब्राउन, क्रीम,
हा, कलर ऑप्शन तुम्हाला भरपूर मिळणार आहे तिथे.
इसमें 4 कलर्स है।
वाव, हे पण खूप सुंदर आहे. तर असं तुम्हाला हिल्स हवं असेल ना अशामध्ये चपलांमध्ये तर तुम्हाला असा हिल्स पण मिळणार. ह्याची काय प्राइस आहे?
500
500 रुपये. तर हे 500 रुपये आहे. आणि याचबरोबर तुम्हाला इथे खूप सिंपल असे हिल्स हवे असतील डेली वेअरसाठी तर ते सुद्धा आहेत. हे सगळे तुम्हाला स्टार्टिंग प्राइस 500 रुपये आहे यांची. सगळे स्टार्टिंग प्राइस रेंजमधले आहेत. खूप सुंदर कलेक्शन यांच्याकडे. याचबरोबर तुम्हाला नवरीसाठी लागणारे chappal सुद्धा इथे अवेलेबल आहेत. जर तुम्हाला लग्नासाठी असे चपला हव्या असतील तर त्या सुद्धा आहेत. शूज पण आहेत. खूप सुंदर शूजचं कलेक्शन इकडे लेफ्ट हँड साईडला आहे. त्याचबरोबर डेली वेअरसाठी लागणारे ह्या ज्या चपला आहेत त्या पण खूप सुंदर आहेत. ही पण एक खूप फॉर्मल्स जर तुम्हाला हवे असतील तर असे सुद्धा फॉर्मल्सवर घालण्यासाठी लागणारे शूज सुद्धा इकडे अवेलेबल आहेत.
फॉर्मल्स।
तर अजून काही तुम्हाला असं अशामध्ये हवे असतील ना तर अशामध्ये सुद्धा आहे. याची काय स्टार्टिंग प्राइस आहे?
इसका मैडम आपको आ जाएगा 1250 से स्टार्टिंग प्राइस है, 1250।
1250. याचबरोबर सिम्पलमध्ये जर तुम्ही जाणार असाल ना तर सिम्पलमध्ये सुद्धा हे खूप सुंदर असं chappal आहे. हे पण खूप छान.
ये आपको 500 का स्टार्टिंग प्राइस आ जाएगा।
आणि हे
ये सब दिखा दिए। ये आ जाएगा आपको 400 का आ जाएगा, 400।
400 रुपये.
हाँ, ये सब कोल्हापुरी इम्पोर्टेड फैंसी में इम्पोर्टेड्स में ये आपको 350 का आ जाएगा।
कोल्हापुरी जर फॅन्सी कोल्हापुरी जर तुम्हाला 350. हे सगळे 350.
यस, अभी डिस्काउंट चालू है, 350 में आ जाएगा।
ओके, नाहीतर एरवी त्या तुम्हाला 500 पर्यंत हे आतला स्टॉक सगळा 500 पर्यंत मिळतो. खूप सुंदर असं कलेक्शन आहे, स्वस्त मस्त रेंजमध्ये आहे. इकडे लवकर या कारण डिस्काउंट आहे. लवकर या, व्हिजिट करा, खूप सारी shopping करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.